AMBEGAON तालुक्यातील वळती येथील वाळुंज वस्तीत रस्त्यातील पाईपलाईनच्या खड्ड्यामुळे मिनीबस चालकाचं नियंत्रण सुटून झालेल्या अपघातामध्ये महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यानंतर मिनीबसनं रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या चारचाकी वाहन आणि घराला धडक दिल्यामुळं घर आणि वाहनाचं मोठं नुकसान झालंय. तसेच अंदाजे 5 ते 6 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती देखील प्राप्त होते आहे. या अपघातामध्ये वत्सला किसन भोर वय 62 या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की नारायणगाव आगाराची मिनी बस क्रमांक MH 12 RN 4918 ही नारायणगावकडून शिंगवेकडे जात होती. घटनास्थळी मंचर आगाराचे आगार प्रमुख बालाजी सूर्यवंशी आणि नारायणगाव आगार प्रमुख वसंत आरगडे यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणीही केली आहे. अपघाताचा पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.